गोष्टीचे नाव आहे किंकाळी. गावात एक जुनी मोडकळीत हवेली होती. गावकरी तिला भुतांची वाडी म्हणत. अनेक वर्षांपासून ती खाली होती आणि लोकांची अशी श्रद्धा होती की तिथे भयंकर आत्मे राहतात. नवीन नोकरी मिळाल्यामुळे मी त्याच गावात राहायला आलो. माझ्या घराच्या खिडकीतून ती हवेली स्पष्ट दिसत होती. एक दिवस मी खिडकीतून बाहेर पाहत होतो आणि माझ्या अंगावरचे काटे उभे राहिले. हवेलीच्या खिडकीत एक आकृती दिसली. ती एक स्त्री होती. पांढऱ्या साडीत, चेहरा न दिसणारा. ती खिडकीतून बाहेर पाहत होती आणि तिच्या डोक्यावरून लाल रक्त ओघळत होतं. मी घाबरलो. मी खिडकी बंद केली आणि पडदा टाकला. पण मला तिचा चेहरा विसरता येईना. रात्री मला झोप येत नव्हती. मला असं वाटतं की ती स्त्री माझ्याकडेच पाहत आहे. दुसऱ्या दिवशी मी गावकऱ्यांकडून हवेलीबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला सांगितलं की अनेक वर्षांपूर्वी हवेलीत एक स्त्री आणि तिच्या मुलाची हत्या झाली होती. त्यांचे आत्मे हवेलीतच अडकले आहेत. मी खूप घाबरलो होतो. मला माहीत होतं की मला काहीतरी करावं लागेल. मी हवेलीत जाण्याचा निर्णय घेतला. मी हवेलीत गेलो. सर्वत्र धूळ आणि जळमटं होती. एक भयानक शांतता होती. मी फिरत फिरत त्या खिडकीजवळ गेलो, जिथे मी त्या स्त्रीला पाहिलं होतं. खिडकीतून बाहेर पाहिलं तर काहीच दिसलं नाही. मी हवेलीतून बाहेर पडणार होतो, तेवढ्यात मला एक किंकाळी ऐकू आली. ती किंकाळी त्या स्त्रीची होती. मी घाबरून पळालो. मी कधीच हवेलीत परत गेलो नाही. पण आजही मला त्या स्त्रीचा चेहरा आणि तिची किंकाळी ऐकू येते. कथा इथेच संपते. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahitya Saar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.